सल्ला देणं, मीडियासमोर समाजासमोर सल्ला देणं आणि एक चांगल्या पद्धतीने सल्ला देणं यामध्ये फरक असतो. जर फक्त समाजासाठी दाखवायचे की ते म्हणतात ना पोटात एक आणि ओठात एक, तसं असलं तर हे कसं थांबणार आहे? हे थांबणारच नाही ना.
आज गोपीचंद पडळकरांना आक्षेपार्ह विधान केलेलं आहे जनपदात, त्या संदर्भात आज मोर्चा आहे, त्या संदर्भात आपण काय बोलाल?
आज मोर्चा निघतोय या कसं
तो पाहिला असेल, गेले कित्येक दिवसापासून, महिन्यापासून, वर्षापासून महाराष्ट्राचं राजकारण दूषित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी जाणीवपूर्वक केला जात आहे. एक राजकारणाला एक सुसंस्कृतपणा होता, कारण हा जिल्हा, हा परिसर यशवंतराव चव्हाणांच्या आठवणी घेऊन राज्याला नाही देशाला दिशा देणारा हा जिल्हा आहे. त्याच पावलावर पाऊल ठेवून आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा या राज्यामध्ये राजकारण केलं, पण कधीही गलिच्छ पद्धतीने राजकारण नाही केलं. एक सुसंस्कृतपणा राजकारणामध्ये टिकून होता. कुणी कोणा व्यक्तिगत स्वरूपाच्या टीका टिप्पणी करत नव्हतं, कुणी कोणाच्या व्यक्तिगत जीवनामध्ये हस्तक्षेप करत नव्हतं. पण या राज्यामध्ये जाणीवपूर्वक या राज्याच्या प्रमुखाकडून काही व्यक्तींना फक्त या राज्यामध्ये वातावरण दूषित करण्यासाठी त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. काल परवाची घटना पाहिली असेल, एक आदर्श राजकारणी म्हणून ज्या नेत्याकडे आपण पाहतो, आदरणीय पवार साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून सुसंस्कृतपणा आणि अतिशय आदर्शपणे राजकारण करणारे जयंत पाटील साहेबांबद्दल सुद्धा एका वाचाळवीराने एकदम खालच्या पातळीवर टीका त्या ठिकाणी केलेली होती. म्हणजे या गोष्टीचा तर मी नव्हे, आमच्या राष्ट्रवादी पक्षाने नव्हे, पूर्ण राज्याने निषेध केलेला आहे. या गोष्टी थांबल्या पाहिजेत. शेवट आपण दुसऱ्यासाठी खड्डा खांदत असताना एक दिवस आपल्याला त्या खड्ड्यात जावं लागत आहे. याची खऱ्या अर्थाने खबरदारी या पक्षाच्या पक्षप्रमुखांनी घेतली पाहिजे. हे कोणाच्या हिमतीवर बोलतात, कोणाच्या ताकदीवर बोलतात, तुम्ही पाहिलं असेल एवढं गलिच्छ स्टेटमेंट केल्यानंतर सुद्धा आमचा नेता आदरणीय जयंत पाटील साहेब एकदम एकदम सुसंस्कृतपणे उत्तर त्या ठिकाणी दिले. हा कुठं सुसंस्कृतपणा जपला पाहिजे.
आतापर्यंत बरेच वेळा त्यांना सल्ले देण्यात आलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगितलेलं पण असं हे करणं, तरी सुद्धा वारंवार असे शब्द करतात, म्हणजे त्यांना देवेंद्र फडणवीस यांचं पाठबळ वाटतं का?
शेवट सल्ला देणं, मीडियासमोर समाजासमोर सल्ला देणं आणि एक चांगल्या पद्धतीने सल्ला देणं यामध्ये फरक असतो. आम्ही जर एखाद्या कार्यक्रमामध्ये आमच्याकडून जर एका चुकीचं स्टेटमेंट गेलं तर आम्हाला आमचे नेते मंडळी सांगतात हे स्टेटमेंट चुकीचं आहे, आम्ही परत तो शब्द सुद्धा उच्चारत नाही. हा नेते मंडळींचा धाक असतो. जर फक्त समाजासाठी दाखवायचे की ते म्हणतात ना पोटात एक आणि ओठात एक तसं असलं तर हे कसं थांबणार आहे? हे थांबणारच नाही ना.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कारण शेवट विकासापासून या गोष्टी त्यांना डायव्हर्ट करायच्या आहेत. तुम्ही पाहिलं असेल देशाची परिस्थिती, राज्याची परिस्थिती, आज डेव्हलपमेंटवर कुठला नेता बोलायला तयार नाही, फक्त जातीपाती बोलण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जातो. दोन हजार चौदाच्या आधी या देशामध्ये सर्व समाज एकत्र येऊन सण उत्सव साजरे करत होते. तर त्यानंतर पाहिलं असेल हिंदू मुस्लिम मोठ्या प्रमाणात देशामध्ये राज्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला आणि त्या ताकदीवर निवडणुका लढवण्याचा प्रयत्न केला. नंतरच्या कालखंडामध्ये जाती जातीमध्ये उपजातीमध्ये त्या ठिकाणी संघर्ष निर्माण केला. तुम्ही काही कालखंडापूर्वी आपल्याला जर विचारलं तर एखाद्या समाजाचं नाव घेतलं, छोट्या समाजाचं, आणि तो समाज कुठल्या कॅटेगरीत मोडतो, आरक्षणामध्ये मोडतो हे आपल्याला सांगता येत नव्हतं. पण आज जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक केला जातो. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ह्या देशासाठी राज्यासाठी ह्या गोष्टी घातक आहेत. मी कालच एका कार्यक्रमात आमच्या शशिकांत शिंदे साहेबांच्या कार्यक्रमात मी सांगितलं, तुम्ही जे प्रगत देश अमेरिका असो, इस्रायल असो, जपान असो, त्या प्रगत देशांच्या एखाद्या राजकीय नेत्याशी बोलतो तो तो नेता डेव्हलपमेंटवर बोलत असतो. पण आपल्या भारतीय नेत्याशी, आपल्या राज्यातल्या नेत्याशी ज्यावेळेस बोलतो तो जातीपाती बोलतो. याचा अर्थ ही गोष्ट आपल्या देशासाठी राज्यासाठी घातक आहे आणि कुठंतरी थांबलं पाहिजे. आज तुम्हाला वाटतं, आज आनंद वाटतो, तुम्ही काही चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करणारे अनेक राज्यामध्ये लोक फिरतात, त्यांना थांबवलं पाहिजे. एक ना एक दिवस हे स्टेटमेंट तुमच्या बाबतीत सुद्धा हे उच्चारायला कमी करणार नाही.